तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उगिले साहेब, तसेच या कार्यक्रमाला विशेषतः भारतीय बौद्ध महासभेचे काम करणारे आमचे बरेच शेषराव ससाने सर असतील, वाघंबर ताई असतील, लामसुरे ताई असतील, तसेच मेघराज गायकवाड. हा कार्यक्रम विशेषतः शेळके साहेबांचं व्याख्यान या ठिकाणी ठेवलंय आणि त्यानिमित्त आम्ही ऐकण्यासंदर्भात या ठिकाणी आलेलो आहे आणि त्याने अनमोल अशा पद्धतीचं व्याख्यान करणार आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याविषयी बोलत असताना त्यांनी या देशात, मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जादूटोणा हा कायदा आणला. अंधश्रद्धेच्या विरोधात त्यांनी प्रबोधन महाराष्ट्रात केलं. विविध माध्यमातून लोकांमध्ये असणारी अंधश्रद्धा नष्ट करण्याचं काम केलं आणि या माध्यमातून सनातनी RSSच्या माध्यमातून त्यांचा आज 20 ऑगस्ट 2012च्या दरम्यान गोळ्या घालून खून करण्यात आला. विशेषतः आम्हाला सांगण्याचं या ठिकाणी शेळके सर, ही दाभोळकर साहेब जे काम करत होते हे भारतीय बौद्ध महासभेचं काम करत होते. तथागत गौतम बुद्धाचं जे काम होतं, जे रूढी परंपरा प्रथा होती, जे समाजामध्ये अंधश्रद्धा होती, तुम्ही तुमचे उद्धार करते आहोत, तुमची मानसिक शक्ती मोठी असेल, तुमचे विचार मोठे असतील, आत्मदीप भाऊ, तुम्ही स्वतःचे उद्धार करते आहोत. म्हणून त्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे काही वेगळी नाही, तथागत गौतम बुद्धाचंच कार्य करते आणि अंधश्रद्धेच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून, देवाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस अंधश्रद्धा येते, देव येतो, धर्म येतो, जातीवाद येतो आणि त्यामधून दंगल निर्माण होते आणि त्यानुसार राजकीय सत्तेकडे हे लोक फायदा घेतात. म्हणून देशातील लोक विज्ञानवादी निर्माण झाले पाहिजे. या देशामध्ये विज्ञानाने अणुरेणूचा शोध लावला, अणुरेणूचे असे बॉम्ब निर्माण करण्यात आले, व्हायरस निर्माण करण्यात आले आणि ते बॉम्ब जर कुठं टाकले तर त्या ठिकाणी नागासाकी, हिरोशिमा या ठिकाणी आणखी कसल्याच पद्धतीचं वनस्पतीची निर्मिती होत नाही. म्हणून आज जग नष्ट करायचं मानवाच्या हातामध्ये आहे.
म्हणून मानव स्वतःचा स्वतः उद्धार करताय. तो स्वतः मोठे विचार केला तर तो स्वतः मोठा होतो, छोटे विचार केला तर तो छोटा होतो आणि माणसाचं मनच देव आहे. म्हणून या माध्यमातून विज्ञानावर आधारित ज्या पद्धतीने नरेंद्र दाभोलकर यांनी काम केलं, यानिमित्त मी जास्त न बोलता शेळके साहेबांचं व्याख्यान ऐकण्यासंदर्भात मी या ठिकाणी आलो. त्यानिमित्त नरेंद्र दाभोलकर यांना पुन्हा एकदा त्यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.